आज आपण गणपती बाप्पांसाठी मस्त असा शेवयाचा शिरा बनवणार आहोत. तर त्यासाठी 1 वाटी गव्हाच्या शेवया, पाव वाटी साखर, 4 चमचे तूप, 5 ते 6 काजू, 5 ते 6 बदाम, पाव चमचा वेलची पूड. शेवया तुम्ही कोणत्याही घेतलात तरी चालेल. सगळ्यात पहिला गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तूप घालून घ्यायचं. तूप चांगलं तापलं की गॅस मिडियम करायचा आणि त्यामध्ये 1 वाटी शेवया घालून घ्यायच्या. शेवया भाजून घेतल्यामुळं आपल्या शेवयाचा शिरा मोकळा होतो आणि चवीला अप्रतिम लागतो. शेवया हलक्याशा लालसर रंगावर भाजून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता असा कलर आला की शेवया एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. पुन्हा त्याच कढईमध्ये राहिलेले 2 चमचे तूप घालून घ्यायचं आणि त्यामध्ये काजू बदामाचे काप घालून हलकेसे लालसर रंगावर भाजून घ्यायचं. व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये हाईकचे ऑप्शन येतं, तरी न विसरता हाईकचं बटन प्रेस करून व्हिडिओला सपोर्ट करा. भाजलेले काजू बदाम एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. कढईतील उरलेल्या तुपामध्ये आपण ज्या वाटीने शेवया घेतल्या आहेत त्याच वाटीने 1 वाटी पाणी घालून घ्यायचं. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्यामध्ये भाजून घेतलेल्या शेवया घालायच्या. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. सर्व मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून मीडियम गॅसवर 2 मिनिटं शिजवून घ्यायचं. 2 मिनिटांनी झाकण काढून तुम्ही पाहू शकता यातील सर्व पाणी कमी झालेलं आहे आणि शेवयासुद्धा छान शिजल्या आहेत. आता यामध्ये पाव वाटी साखर घालायची. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर यामध्ये साखरेचं पाणी तयार होतं. हे साखरेचं पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये वेलची पूड घालायची, भाजून घेतलेले काजू बदाम घालायचं, सर्व मिक्स करून घ्यायचं आणि एखाद मिनिटभर साखर विरघळेपर्यंत शिजवून घ्यायचं. 1 मिनिटांनी साखर विरघळल्यानंतर गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवायचं. तुम्ही पाहू शकता मस्त मोकळा असा शेवयाचा शिरा तयार झाला आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. तरी तुम्ही पण असा शेवयाचा शिरा गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.